सफर रविवार का मध्ये मी शिवाजी परमार परत एकदा आपले स्वागत करतो आहे. आज आपण जातो आहे नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुक्यामधल्या बोरद गावामध्ये आणि या गावामध्ये दिनेश सर जे नागाई पापड उद्योग करत आहे आणि त्याची वय आहे अवघी 28 वर्ष आहे त्यांची वय. आणि त्या 28 वर्षामध्ये त्यांनी त्यांचा 4 सेटअप केलेले आहे पापड उद्योगाचे. त्यांचा टर्नओव्हर 35 ते 40 लाखपर्यंत आहे 2023च्या आणि 2024च्या तर अजून त्याचा वाढणार आहे. तर आपण त्या यशस्वी उद्योजकाला भेटणार आहे आणि त्यांनी 12वी नंतर जो सुरू केलेला प्रवास होता तो प्रवास आपल्याला हा 10 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला समजेल आणि तुम्हाला देखील व्यवसाय करण्याचा एक मार्ग सुटेल. आपण विचार करतो आपल्याकडे काय काम नाही, काम नाही, काम नाही, आपण बेरोजगार आहे, तर तशा लोकांसाठी हा व्हिडिओ आहे. तर कृपया तुम्ही त्यात पूर्ण टाइम पर्यंत राहा.
नंदुरबार ते बोरद याचे अंतर 90 किलोमीटर आहे मित्रांनो. तळोदा तालुक्यात हे गाव आहे. चला मग आजचा प्रवास आपण सोबत करूयात सगळे, बनून राहा शेवटीपर्यंत. छोट्या चक्कीपासून तर एक प्लांटपर्यंत, एक प्लांटपासून तर 4 प्लांटपर्यंत तुम्ही पाहू शकतात. या ठिकाणी दिनेश एक युवा, हे आहे दिनेश पाटील.
सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्यासोबत दिनेश सर आहे जे एक युथ आहे आणि त्यांनी फूड प्रोसेसिंग मध्ये खूप छान एक त्यांचं अस्तित्व निर्माण केलेलं आहे. त्यांना भेटण्यासाठी आज आपण आलेलो आहे आणि आपण सगळे विद्यार्थी मित्र जे आहे ते आपण त्यांच्याशी थोडंसं डिस्कशन करू. आज त्यांचं आपण इंटरव्ह्यू घेऊ. दिनेश सर नमस्ते.
नमस्कार नमस्कार, मी दिनेश पाटील.
नमस्ते. हा सर, तुमचं थोडंसं ओळख परिचय द्या ना विद्यार्थ्यांना.
माझे नाव दिनेश पाटील, मी नागाई पापडचा ऑनर आहे आणि आपला एक फूड प्रोसेसिंग युनिट आहे, मॅन्युफॅक्चरिंग युनिट आहे. आपलं खूप छोट्यातनं उत्पन्न झालेला युनिट आहे आपलं.
खूप छान.
लहानापासून आपण म्हणजे मी लहानपणापासूनच व्यवसायातच रुची होती आपली, त्यामुळेच व्यवसायाची पहिल्यापासूनच परंपरा व्यवसायाची होती. शिक्षणासोबत व्यवसायाला जोड दिली आणि व्यवसाय उत्पन्न झाला.
सर, हा व्यवसाय कसा सुरू केला नेमका तुम्ही?
व्यवसायाची सुरुवात तशी मी नववीत असतानाच, पहिल्यांदा नववीत असताना व्यवसायात उतरलो. इयत्ता नववीत असताना मी छोट्या छोट्या व्यवसायातून सुरुवात केली.
हा
एक तर दुकानावर पेप्सी वगैरे बनवणे, पेप्सी विकणे, कुरकुरे पोंगे बनवणे, याच्यापासून व्यवसायात यायची सुरुवात झाली.
हा
तसं तर पापड व्यवसायात मी 2011ला माझी 12वी झाल्यानंतर पहिलं पापडचं मशीन मी छोटं मशीन आणलं, छोटे खाणी मशीन आणलं. तेव्हा आधी हातात पापड बनवायची सुरुवात होती. त्यानंतर 2011ला छोटं मशीन आणलं, त्यापासून मग आपल्या व्यवसायाला सुरुवात झाली.
म्हणजे 12वी नंतरच तुम्ही, त्याच्या आधीच तुम्हाला पेप्सी वगैरे त्याच्यात बिझनेसचं तुम्हाला माइंडसेट होतं.
मी त्याच्या आधी हो, मी चौथी घरात पहिल्यापासूनच किराणा व्यवसाय होता.
हा.
छोटे छोटे खाणी हॉटेल होती. म्हणजे वडिलांना व्यवसायात पहिल्यापासून मदत करायचं, म्हणजे नफा तोटा काय लहानपणापासूनच समजला आहे.
बरोबर बरोबर.
म्हणून व्यवसायात उतरण्याची आवड निर्माण झाली.
हम्म.
शिक्षणासोबत व्यवसायाला जोड द्यायची हे पक्का आपल्या मनात ठरवून घेतलं होतं.
हा. बरोबर बरोबर. सर मग हे जे तुम्ही छोट्यापासून सुरू केलं तर आतापर्यंतचा सेटअपचा प्रवास थोडा सांगू शकता का?
सेटअपचा प्रवास म्हणजे एकदम व्यवसाय कुठलाही छोटा किंवा मोठा नसतो.
हा.
व्यवसाय हा छोट्यातनच मोठा करावा लागतो आणि कुठल्याही व्यवसायाला एकदम छोट्यातनच वरती घेऊन जावं लागतं.
बरोबर.
छोटा व्यवसाय मी जेव्हा चालू केला तेव्हा आपल्याकडे एकच मशीन होती छोटी, त्याच्यातनं चालू केला.
हा.
नंतर भरपूर अडचणी येतात व्यवसायात, लॉस आणि प्रॉफिट दोघं चालूच असतात.
बरोबर बरोबर.
चढ उतार हे व्यवसायात चालूच असतात.
हा.
पण व्यवसायात एकच गोष्ट आहे, आपण स्वतः मालक असतो.
बरोबर.
व्यवसाय हा स्वतःचा असतो.
हा.
जे करायचं ते स्वतःसाठी असतं.
बरोबर.
व्यवसायात आपले हातपाय बांधले जातात. फक्त आपण 8 तासासाठी समोरच्याकडे 8 तास किंवा 12 तास दुसऱ्याच्या इथं गुलाम म्हणून राहतो.
बरोबर. हे ते बरोबर आहे.
आणि हे आपण स्वतःच्या इथं 16 तास जरी काम केलं तरी स्वतःसाठीच प्रॉफिटेबल असतं. आणि आपल्यामुळे कोणाचं तरी काहीतरी होणार आहे, आपण उत्पन्न निर्माण करू शकतो, दुसऱ्यांसाठी रोजगार निर्माण करू शकतो.
हम्म.
याच्यापेक्षा आपल्याला मोठा अजून काय पाहिजे?
हो सर.
आपल्या स्वतःसोबत दुसऱ्यांचंही आपण घरदार चालवू शकतो.
हा. सर तुमच्याकडे आता किती लोक कामाला आहे?
माझ्याकडे आता माझा स्टाफ आहे 18 लोकांचा.
18 लोकांचा स्टाफ.
बाहेरचे 18 लोकांनी आम्ही घरचे 3, असं 21 लोकांचा आमचा स्टाफ चालतो.
म्हणजे 21 लोकांचा स्टाफ आहे. आणि मम्मी पण सोबत होत्या का तेव्हा तुम्ही जेव्हा स्टार्ट केलं तेव्हा, का तुम्हीच तुमचाच आयडिया होती ही?
हो, नाही नाही नाही, मम्मी म्हणजे ते छोटे खाणी होतं, फक्त हाताने बनवायचं. मग त्याला आपण मशीनची जोड द्यावी म्हणून मशीनच मागवले.
हा. बरोबर.
मम्मी पप्पांचा होता व्यवसाय आधी, पण ते हाताने एकदम छोटे खाणे व्यवसाय होता.
हम्म.
आपण जेव्हा सुरुवात केली तेव्हा आपण सगळे मशीन्स मागवले, एक एक छोटी छोटी मशीन मागवली, सेकंड हँड घेतली, त्याच्यातनं मग शिकत गेलो आणि मग मोठं मशीन घेतलं.
बरोबर. बरोबर.
एकदम आपण मोठे मशीन मागून घेतले आणि त्याच्यात परत अजून कर्ज करून मग करवायचं, तसं काय केलं नाही.
बरोबर. म्हणजे पहिले समजलं तुम्हाला काय करायचं.
पहिले मार्केट समजलं, मार्केटात पुढे भविष्यात काय आहे.
ओके.
शहरात लोकांना हे वाढवणीचे पदार्थ बनवणं शक्य होत नाही, पहिली गोष्ट.
हा.
कुठल्याही शहरात आता जागेचा अभाव म्हणा किंवा नोकरीवाल्यांचा नोकरी टाइमचा अभाव म्हणा, मग त्यांना हे बनवणं शक्य होत नाही.
टाइम. बरोबर.
आणि त्याच्यात आपल्याला ऑपॉर्च्युनिटी दिसली म्हणून मी त्या व्यवसायात उतरलो आणि तो व्यवसाय एकदम व्यवस्थित आता आजच्या आज तागायत एकदम व्यवस्थित चालू आहे.
Very good. ओके.
फक्त एकाच गोष्टीवर आपण भर दिला, क्वालिटी आणि क्वालिटी.
बरोबर.
क्वालिटीत कोणत्याच गोष्टीची कॉम्प्रोमाइज करायचं नाही.
हा सर, आता तुम्ही जे छोट्या मशीन पासून सुरू केलं, आता जवळजवळ किती मशिनरी आहे सर तुमच्याकडे?
सुरुवात केली तेव्हा फक्त एकच चक्की होती, तीही सेकंड हँड घेतलेली 2-4-5 हजाराला काहीतरी.
हा.
आता माझ्याकडे टोटल मशिनरी आहेत 30 ते 35 मशिनरी आहेत, छोट्या मोठ्या करून 30 ते 35 मशिनरीचा सेटअप आहे.
ओके. 30 ते 35 मशिनरी. हे किती वर्षामध्ये हे?
हे झालंय 2011ला पहिलं मशीन घेतलं होतं मी.
हम्म.
छोटं मशीन 2011ला सुरुवात केली होती.
हा.
2011 तर आतापर्यंत 13 वर्षात हा सगळा प्रवास झालेला आहे.
Very good. आणि अजून दुसरीकडे तुमचे प्लांट आहे ते?
हा, या प्लांटला चांगला रिस्पॉन्स होता, पण आपला जो वाळवणीचे पदार्थ आहेत हे ट्रान्सपोर्टेशनला महाग पडतात.
बरोबर.
म्हणून आम्ही काय केलं, हा ट्रान्सपोर्ट न करता त्याच जागेवर पदार्थ तयार करता यावा यासाठी सगळीकडे प्रोजेक्ट उभारले.
हा, बरोबर.
मग तिथं आपल्या नातेवाईकांना आयडिया केली की तुम्ही करा इथं.
जसं की हा, बरोबर, त्यांचा पण सेटअप.
त्यांचा पण सेटअप झाला, त्यांचाही करता, त्यांनाही तो व्यवसाय झाला. मग एक व्यवसाय आपला एक धुळ्याला चालू आहे, एक भडगाव पाचोऱ्याजवळ चालू आहे, एक सुरतला चालू आहे आणि एक हा, हे चार प्रोडक्ट, चार आपले चार प्रोजेक्ट चालू आहेत.
खूप चांगलं. 4 प्रोजेक्ट. खूप छान आहे ना. मग तुम्ही एक जर तुम्ही गव्हर्नमेंटच्या किंवा प्रायव्हेट सेक्टरला तुम्ही जॉबला राहिले असते तर तुम्ही एवढ्या लोकांना रोजगार दिला नसता.
नाही, ते शक्यच झालं नसतं.
म्हणजे किती परिवार आहे इथं?
हो हो.
तुमचे 18 परिवार आहे, तिथे अजून 18 20
तिथं त्यांच्याकडे प्रत्येकाकडे काही ना काही माणसं आहेत.
काही ना काही,
धुळ्यालाही 15-17 माणसं कामाला आहेत, सुरतलाही 4-5 माणसं कामाला आहेत.
म्हणजे एवढे सारे परिवार तुम्ही चालवाल. खूप छान, खूप छान,
म्हणजे एक आपण 100 लोकांचा एक रोजगार झाला, एक सोप्या भाषेत म्हणजे आमचा 100 लोकांचा रोजगार तयार झाला आमच्या इथं.
खूप छान. एका जणाने बघितलं आणि त्याला ऍक्शन मध्ये आणलं.
हो हो.
आणि सर मग तुम्हाला गव्हर्नमेंट कडनं शासकीय योजनेमध्ये काय एखादी?
शासकीय योजनेचा आधी इतका अभ्यास नव्हता, पण आता जे PMFME वगैरे ज्या योजना चालू झाल्या आहेत त्याच्यात आम्ही लाभ घेतलाय.
खूप छान. म्हणजे ते पण देतात, गव्हर्नमेंट पण देतात.
ते पण हो देतात, गव्हर्नमेंटही देतात, फक्त आपल्याला डॉक्युमेंटेशन आपण कच्चे असतो.
हा,
डॉक्युमेंटेशन जर आपलं पूर्ण परफेक्ट झालं तर गव्हर्नमेंट आपल्याला फुल फुल सपोर्ट करतो.
म्हणजे एक गोष्ट आहे इथं, जे करणार आहे त्यालाच देतं,
हो हो हो, जो करणार आहे त्याला मग घरी येऊन देतात, ही गोष्ट पक्की आहे.
घरी येऊन देतं. <laughs> बरोबर आहे, घरी येऊन देतात.
हो, पण काहीतरी सुरुवात आपल्याला करायलाच पाहिजे.
हे झालं.
आपण सुरुवात केली तरच शासन आपल्याला पुढे काहीतरी मदत करू शकतो आणि शासनाच्या मदतीशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही.
बरोबर.
कारण प्रत्येकाच्या घरची परिस्थिती इतकी नसते व्यवसाय करण्यासाठी आणि प्रत्येकाच्या घरून सपोर्ट मिळेलच व्यवसायासाठी ही गोष्ट पण खरी नसते.
सर अजून एक होतं की किती तुमची जी PMF scheme आहे ती किती तुम्हाला मिळाली त्याच्यामध्ये, म्हणजे मशिनरीसाठी वगैरे सगळं?
PMFME स्कीमने मी फक्त मशीनसाठी घेतलं, कारण की माझा पूर्ण सेटअप रेडी होता, मला बाकी गोष्टींची काही आवश्यकता नव्हती, म्हणून मी काही दुसऱ्या गोष्टींसाठी हे केलं नाही.
हा. हम्म हम्म हम्म.
फक्त मला जे मशीन पाहिजे होतं ते एक मशीन घेतलं मी. ते मशीन होतं माझं 15 लाखाचं, 14,87,000चं.
ओके.
ते मशीन मी PMFME through घेतलं. त्यात मला बँकेने 13,38,000 रुपये लोन सँक्शन केलं.
ओके.
प्लस गव्हर्नमेंटने त्यातला 5 लाख रुपये सबसिडी दिली आहे.
5 लाख रुपये सबसिडी पण वेगळी.
हो, 5 लाख रुपये सबसिडी आली.
क्या बात. तर सर आता ह्याच्यामध्ये लोन तर गव्हर्नमेंट देते, नाही देत असा भाग नाही आहे, पण जो करतो त्यांना माहिती असतो की हा करू शकतो, तर त्याला इझी ते देतात, कारण की तो फिरण्याची कॅपॅसिटी ठेवतो तेवढं.
बरोबर. हो, इझी देतात.
आणि
आधी काहीतरी व्यवसाय असला तरच बँक आपल्याला देईल. गव्हर्नमेंटच्या तर स्कीम भरपूर आहेत, पण लोन देणारा फक्त बँकच आहे.
बरोबर बरोबर.
आपला व्यवहार बँकेत जोपर्यंत होत नाही तोपर्यंत बँक आपल्यावर विश्वास ठेवेल.
नाही,
आपण कस्टमरला 100 रुपयाचा उधार द्यायला 10 वेळेस विचार करतो, तर बँक आपल्याला इतके लाखो रुपये कसं काय देईल?
बरोबर. हा,
तेही विचार करतील ना, याच्याकडनं आपल्याला रिफंड मिळेल की नाही.
बरोबर. सर मग हे सगळं तुम्ही सेटअप केलं तर ते लोकांना कसं माहित झालं? ऍडव्हर्टायझिंग आणि मार्केटिंग साठी कसं तुम्ही त्याच्यात काय स्ट्रॅटेजी वापरली?
व्यवसाय ऍडव्हर्टायझिंग वगैरे काय केले नाही आपण जास्त, कारण लोकांना प्रोडक्ट दिला आपण चांगला तर कस्टमर आपल्याला शोधत दिला, आपल्याला कस्टमर शोधायची आवश्यकता नाही.
हा, काउंटर सेल
काउंटर सेल आपला इतका स्ट्रॉंग झाला की कस्टमर आपल्याला शोधायची नाही, कस्टमर आपल्याला शोधत येतात.
ऑटोमॅटिक तुमची क्वालिटी बघून.
हो, क्वालिटी पाहून कस्टमर दुरून दुरून आपल्यापर्यंत येतात.
बरोबर बरोबर. तुम्ही मागे
आणि आम्ही एक होलसेल मार्केटला जास्त जोर देतो, कारण की आपण खेड्यागावात व्यवसाय आहे आपला, ट्रान्सपोर्टेशनला प्रॉब्लेम असतो आणि सेलिंगसाठी जर समजा मी सेलिंग करायला निघालो तर प्रोडक्शनकडे कोण बघेल?
होलसेल वाले. बरोबर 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 आहे.
पण आधी मी सेल स्वतः करायचो, पण काउंटर सेलच केला. पण आता असं केलंय की सेलिंगसाठी वेगळ्या लोकांना मेन आपण फक्त एकच गोष्टीवर लक्ष दिलं तर आपला व्यवसाय पुढे जाऊ शकतो.
मॅन्युफॅक्चरर फक्त आपण. बरोबर
आपण जर आधी सेलर होऊ तर फक्त दुसऱ्याकडनं माल घेऊन सेल करा.
बरोबर आहे.
जर व्यवसाय वाढवायचा आहे तर आधी मार्केट तपासा, मगच व्यवसायात उतरा.
Market research.
Market research खूप महत्वाचं आहे. मार्केटमध्ये आपण मार्केटला काय पाहिजे, काय डिमांड आहे मार्केटला, त्या गोष्टी आपण दिल्या तर व्यवसाय शक्य आहे.
आपण मागाशी भेटलो तेव्हा तुम्ही सांगा की आपल्याकडे बालाजी वेफरचे खाली बॉक्स 2 ट्रक जातात, ते त्याचं कसं?
हो, आपला प्रोडक्ट फायनल प्रोडक्ट तयार झाल्यानंतर जो पॅकेजिंगला खर्च असतो तो जिथं कमी करता येईल आपल्याला तो कमी करण्याचा प्रयत्न, कॉस्ट कटिंग करण्याचा आपण प्रयत्न करतो.
हा, कॉस्ट कटिंग. बरोबर,
जर आता मी स्वतःचा बॉक्स पण बनवलाय, तो माझा स्वतःचा बॉक्स मला 5 प्लायचा 80 रुपयाला एक बॉक्स पडतो. तोच बॉक्स जर मी बालाजीचा लूज मध्ये वापरला तो बॉक्स आपल्याला 20 रुपयात पडतो.
खूप सारा पैसा वाचतो.
किलोला आपला 6 रुपये किलोचा फरक पडतो, कारण त्याच्या 10 किलो माल येईल, याच्या 10 किलो वापरतो.
बरोबर बरोबर बरोबर.
तर आपल्याला 6 रुपये किलो कॉस्टिंग कमी झाली तर आपण कस्टमरला 6 रुपये कमी देऊ शकतो.
खूप छान, खूप छान. सर, मग तुमचं मागच्या वर्षीचं टर्नओव्हर काय होतं? 23
मागच्या वर्षी आपला होता 35 ते 40 लाखाच्या आत टर्नओव्हर.
40 लाखाचा टर्नओव्हर होता. स्टुडंटला काय सांगू इच्छिता सर?
या वर्षी तो वाढलाय, या वर्षी तो अजून वाढलाय आणि भविष्यात तो वाढेलच.
अजून वाढलाय, वाढणारच आहे, कारण की तुमची एनर्जी तेवढी आहे. आणि एक गोष्ट आहे, माइंडसेट तुमचा आहे, म्हणजे तुम्हाला त्या गोष्टीमध्ये रुची आहे. मी तुम्हाला बघतो नेहमी, मी जेव्हा येतो तेव्हा तुम्ही आटावाले असतात कधी, मग तुमची रुची, प्रेम आहे तुमचं बिझनेसवर खरं तर, त्यामुळे तुम्ही त्या रुचीने करता आहे. हे एक खूप चांगली गोष्ट आहे. ते तुम्हाला कोण रोखू शकत नाही. इथं तुमचं मन आहे स्ट्रॉंग झालेलं आहे. तुम्हाला म्हणजे तुमची 20 वर्षानंतरची गोष्ट तुम्हाला दिसते आहे. आता 20 वर्षात तुम्ही काय असणार, तुमचं दूरदृष्टी आहे त्यासाठी, त्यामुळे ते आहे. सर, तुम्ही स्टुडंटला काय सांगणार? स्टुडंट आणि महिला उद्योजक आहे जे की ज्यांना जे संघर्ष करताय आपल्या लाईफ सोबत की आपण काय करू, काय करू, काय करू असं, तर त्यांच्यासाठी माइंडसेटसाठी एखादा तुम्ही मेसेज द्या ना त्यांच्यासाठी.
सर्वांना एकच सांगू इच्छितो की जिभेवर साखर आणि डोक्यावर बर्फ ठेवला तर कुठला व्यवसाय अयशस्वी होऊ शकत नाही.
ओके.
जिभेवर साखर ठेवायची, डोक्यावर बर्फ ठेवायचा, शांततेत सगळं हँडल करायचं. व्यवसाय कॉन्फिडेंटली सांगतो, व्यवसाय चांगला चालेलच. आपल्या प्रोडक्टची क्वालिटी कधी ढासळू द्यायची नाही. कुठल्याही व्यवसायात उतरा, कुठल्याही व्यवसायात जरी उतरला माणूस तरी काही प्रॉब्लेम नाही. व्यवसाय कुठलाच छोटा नसतो. छोट्या व्यवसायातनं सुद्धा लोकांनी करोडोची प्रॉपर्टी उभारली आहे.
ओके.
आणि आपल्याकडनं लोकांना रोजगार मिळाला तर ते खूपच चांगलं. अजून
खूप एक इकोसिस्टीमला हेल्प करतो आहे आपण देशाच्या.
हेल्प करू, आपल्यामुळे कोणाला तरी रोजगार मिळू शकतो, आपल्यासोबत चार लोकांचं पोटही भरलं जाईल, या गोष्टीचा एक आनंद वेगळाच असतो.
बरोबर. खूप छान. आणि सर, मग तुमचं आता हे तर तुम्ही प्लांट इकडे तिकडे जसं गरज भासली तसं ट्रान्सपोर्टची अडचण ह्यामुळे जसं जसं तुम्हाला गरज भासत आहे तसं तसं तुम्ही त्याला मॅनेज करताय सगळं. तर तुमचं एक विजन काय आहे की तुम्ही कुठपर्यंत विचार करतात की माझा प्लांट इथपर्यंत जाईल असं?
प्लांटचं आपलं प्रोडक्शन तर अजून वाढवायचंच आहे आपल्याला. प्रोडक्शन वाढवण्यासाठी परत अजून प्लांटचं एक्सपांडेशन करायचं.
बरोबर.
प्लांट एक्सपांडेशन करायचं, परत सगळ्याच गोष्टी वाढतात, सेटअप पूर्ण वाढवायचा.
आता मग तुम्ही दूरदृष्टीचा विचार करून तुम्ही सगळं करताय, तर तुम्हाला असं वाटतं का 10 वर्षामध्ये माझा किती CR पर्यंत जाईल माझा? एक तुमचा अंदाज असेल की मी मनातून असं गृहीत धरतो की मला कमसे कम 5 CR पर्यंत 10 वर्षामध्ये जायचंय किंवा 4 CR पर्यंत जायचंय, तसं तुमचं काय एक टार्गेट आहे का तसं?
माझं तर एक टार्गेट आहे, कमीत कमी माझ्याकडे 200 लोकांना रोजगार, खेड्या गावात 200 लोकांना तरी रोजगार माझ्या एका प्रोजेक्टनं मिळायला हवा.
एका प्लांटला. खूप छान, खूप छान सर.
एका प्रोजेक्टमधनं 200 लोकांना तरी, कमीत कमी 200 लोकांना रोजगार जरी मिळाला तरी खूप मी आनंदी, म्हणजे स्वतःला खूप समाधानी वाटेल.
अस्तित्व तुमचं झालेलं निर्माण सर, त्याच्यामध्ये नक्कीच तुमच्या पॉझिटिव्ह थिंकला ना हे म्हणजे प्रकृती त्याला मदत करते.
हो. आणि व्यवसायात एक प्लस पॉईंट असा असतो की आपला व्यवसाय आपण जितका पुढे घेऊन गेलो, आपल्या मुलांना त्याच्यापासून पुढे सुरुवात करावी लागेल.
येस येस येस, बरोबर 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 बरोबर.
नोकरीत मला तसं नसेल, नोकरीत ही संधी नव्हती माझ्याकडे.
हा, हे असतं सर की आपण आजूबाजूला जे बघतो त्याच्यासारखं आपण बनून जातो. आपल्या घरामध्ये टीचर असेल, डॉक्टर असेल, तर त्याचा मुलगा विचार करेल की मी डॉक्टर बनू, आणि मग नंतर तो परत 15 वर्ष शिक्षण घेईल, 12 वर्ष शिक्षण घेईल आणि नंतर मग तो तिकडनं परत सुरू करेल.
टीचर हो,
पण तुमचं तुम्ही 50 लाख बनवलेले असेल, 50 लाख वरनं चालू करेल आणि तो 10 करोड पर्यंत घेऊन जाईल.
परत शिक्षण टीचर पुढे अजून. हो,
ही गोष्ट तुमच्यामध्ये आहे. खूप छान सर, खूप तुम्ही चांगलं आज आम्हाला मार्गदर्शन केलं आणि हे मोटिवेशन तुमच्याकडनं मिळणं म्हणजे एनर्जी आहे. जे लोक संघर्ष करतायत आपल्यासोबत, ते म्हणताय की आमच्यासोबत काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही, रोजगार नाही, रोजगार नाही, नाही तुमच्या मनामध्ये गोष्ट नाही म्हणून रोजगार नाही.
रोजगार आपल्या स्वतःला उत्पन्न करावा लागतो.
Yes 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 yes, बरोबर बरोबर.
आपला रोजगार आपण स्वतः उत्पन्न करायचा आहे. जोपर्यंत आपला स्वतः आपण पूर्ण परिवाराचं आपल्या सोबत जे आहे त्यांचा उदरनिर्वाह आपण भागवू शकत नाही, तोपर्यंत आपण दुसऱ्या कार्यात घुसू नका ना.
हा सर, तुमचं एज किती आहे आता?
माझं वय आहे 28 वर्ष.
28 वर्ष. म्हणजे माझ्यापेक्षा पण तुम्ही अजून लहान आहे. तर माझं सौभाग्य आहे की मी जॉब करतोय आणि मी तुमचा इंटरव्ह्यू घेतोय. तुम्हाला बघून मला एनर्जी येते अजून जास्त काम करू असं. Thank you so much Dinesh sir, खूप छान, चांगलं वाटलं तुमच्यासोबत आणि तुम्ही पण आम्हाला मदत करा. हा, Okay, thank you.
नक्कीच.